पुण्यातील नामांकित Dinanath Mangeshkar हॉस्पिटलमध्ये वेळेवर उपचार न मिळाल्यामुळे tanisha bhise या महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला. महिलेच्या उपचारासाठी हॉस्पिटलने आधी दहा लाख रुपयांची मागणी केली होती. पैशांच्या हव्यासामुळे उपचारात दिरंगाई झाल्यामुळे संबंधित महिलेचा मृत्यू झाल्याचा गंभीर आरोप कुटुंबीय आणि नागरिकांनी केला आहे. या अत्यंत गंभीर प्रकरणाची दखल राज्य शासनाने तातडीने घेतली असून सखोल चौकशी करण्याचे आदेश राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले आहेत. Dinanath Mangeshkar hospital प्रशासनाने पैशांच्या हव्यासापोटी उपचारात अडवणूक केल्याने एका महिलेला आपला जीव गमावावा लागला. मात्र त्या दोन चिमुकल्या जीवांना वाचवण्यात यश आलं आहे. ते दोघं चिमुकले गर्भधारणेचे महिने पूर्ण होण्याआधी जन्माला आल्याने त्यांना रुग्णालयात ठेवण्यात आलं आहे. त्या दोन बाळांची प्रकृती कशी आहे त्याबाबत पिंपरी चिंचवडमधील सूर्या रुग्णालयाने माहिती दिली आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.